नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha nyayalay भरती याचे hall ticket जे आहे ते उपलब्ध झालेले आहेत. zilha nyayalay भरती याचे hall ticket कसे डाउनलोड करायचे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बघा, hall ticket डाउनलोड करण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. तुम्ही त्या लिंकवर क्लिक करा. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर अशी एक विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. त्यानंतर इथे तुमचा registration number, login ID enter करा. त्यानंतर खाली इथे तुमचा पासवर्ड एंटर करा. रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड एंटर केल्यानंतर खाली एक असं तुम्हाला कॅप्चा दिसेल. हा कॅप्चा इथे एंटर करा. खाली लॉग इन या टॅबवर क्लिक करा. लॉग इन या टॅबवर क्लिक केल्यानंतर अशी एक विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. त्यानंतर अप्लाय पोस्ट या टॅबवर क्लिक करा. अप्लाय पोस्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर एक I button तुम्हाला दिसेल. या आय बटनवर क्लिक करा. त्यानंतर नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. त्यामध्ये admit card या टॅबवर क्लिक करा. admit card या टॅबवर क्लिक केल्यानंतर admit card डाउनलोड करण्याचा ऑप्शन येईल. यावर क्लिक करा आणि तुमचे admit card डाउनलोड करून घ्या. तुम्हाला जर admit card डाउनलोड करण्यामध्ये जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, 5 ते 15 फेब्रुवारी दरम्यान ही परीक्षा तुमची होणार आहे. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.